त्यानंतर दुसरा जो मुद्दा आहे आपला जमिनीची निवड. जमिनीच्या निवडीमध्ये अद्रक पिकामध्ये प्रामुख्यानं भुसभुशीत जमीन आपल्याला आवश्यक असते. त्याचबरोबर आपल्याला जी गाळाची म्हणजे बरडी किंवा जी गाळ गाळ असलेल्या जमीन आहे, चिकट न होणारी, भुसभुशीत आणि पाण्याचा निचरा चांगला होणारी जमीन असणं गरजेचं आहे. चुनखडी जमीन शक्यतो अद्रक पिकासाठी निवडणं योग्य नाही आहे किंवा चिकट होणारी जी काळी जमीन असते ती सुद्धा अद्रक पिकासाठी योग्य नाही. चिकट जास्त काळी चुना असलेली किंवा मागील हंगामात कान कंदवर्गीय म्हणजे हळद किंवा कांदा पीक घेतला असेल किंवा बटाटा घेतला असेल तर त्या ठिकाणी हळ अद्रक लावणं टाळायचं आहे आपल्याला. जमिनीचा सामू साधारण आपल्याला सहा पॉईंट पाच ते सातपर्यंत असणं गरजेचं आहे. जमिनीची किमान खोली एक फुटापेक्षा जास्त म्हणजे दीड फूट तरी कमीत कमी गाळ असल्या आपल्या जमिनीमध्ये पाहिजे, एक फूट तरी गाळ आपल्या जमिनीमध्ये पाहिजेत. अशा प्रकारची जमीन आपल्याला निवडणं गरजेचं आहे.